रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धरणगुत्तीमध्ये तीन पत्ती जुगार अड्ड्यावर पोलिसांची धाड, आठ जणांना अटक, एक लाख चौऱ्याण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त. धरणगुत्ती गावच्या हद्दीतील लमान वस्ती नांदणी नाका येथे सुरू असलेल्या तीन पत्ती जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा एल सी बी कोल्हापूर यांनी मध्यरात्री धाड टाकून आठ जणांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल संच, मोटरसायकल व जुगार साहित्य मिळून एक लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सचिन मारुती जाधव वय वर्ष पंचवीस राहणार समडोळे मळा, कार्तिक दीपक कलगुटगी वय वर्ष तीस राहणार दिवाणी सोसायटी पाण्याच्या टाकीजवळ, मिथुन बाबासाहेब नरळे वय वर्ष सत्तावीस राहणार बेगर वसाहत धरणगुत्ती, राजू कुमार राजू पवार वय वर्ष तीस राहणार लमाण वस्ती नांदणी नाका, बाबू अण्णाप्पा पवार वय वर्ष पंचवीस राहणार लमाण वस्ती नांदणी नाका, अजय सावंत बाटुंगे वय वर्ष पंचवीस राहणार मनाली हॉटेल नांदणी नाका, ओमकार दीपक कलगुटगी वय वर्ष अठ्ठावीस राहणार दिवाण सोसायटी संभाजीपूर आणि यश सचिन वडर वय वर्ष एकोणीस राहणार लमाण वस्ती नांदणी नाका अशी आहे. या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. सदरची कारवाई बुधवारी दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार इराप्पा चव्हाण यांच्या मालकीच्या बंद खोलीत आरोपी पलास नावाचा तीन पाणी जुगार खेळत होते. यावेळी एल सी बीच्या पथकाने धाड टाकून सर्वांना ताब्यात घेतलं. कारवाई दरम्यान रोख रक्कम चव्वेचाळीस हजार नऊशे साठ रुपये आणि सहा मोबाईल संच, एक मोटरसायकल आणि जुगार साहित्य असा एकूण एक लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबतची फिर्याद police constable Rupesh Rajnikant Mane L C B Kolhapur यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. पुढील तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी धरणगुत्तीहून इजाज खान पठाण.